आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं तांबोळगावात उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मित्र सन्माननीय युवा नेते अमितजी भांगरे, आमचे शिवसेनेचे समन्वयक जगदीशजी चौधरी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्रजी धुमाळ, आमचे दुसरे मित्र सतीशजी भांगरे, या सभेचे अध्यक्ष आमचे काका सन्माननीय मधुकररावजी माने, रजनीकांतजी भांगरे, आत्ताच संतोषजी तिकांडे, विलासरावजी शेवाळे, डॉक्टर मोरे आणि उपस्थित सर्व तांबोळ गावातील सर्व तरुण मित्र आणि बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीचा यज्ञकुंड आता प्रचंड पेटत चाललेला आहे. तेरा मेला आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाचा शेवटचा टप्पा जवळपास सुरू झालेला आहे आणि आपला चौथा टप्पा आहे. आम्ही सकाळपासून akole तालुक्याच्या आढावा पट्ट्यातील अनेक गावामध्ये सभा घेतोय आणि महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे जे उमेदवार आहेत ते या मतदारसंघाचे खासदार का पाहिजे यासाठी गावागावात आमची भूमिका मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी अनेक मनोगत या तांबोळ गावातील तरुण सहकाऱ्यांची ऐकली. हरनामे पाटील असतील, बाळू मध्ये असतील, नंतर त्यांच्यानंतर बोललेले सगळे वक्ते असतील. आमचे मित्र सुधारणा जसे म्हटले की आता लोकांना सांगण्याची गरज नाही, वस्तुस्थिती आहे, लोकांना आता सांगण्याची गरज राहिलेली नाही. लोकांनी समजून घेतलेलं आहे, लोकांनी विचार केलेला आहे, लोकांनी ठरवलेलं आहे की येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये कोणाचं सरकार आणायचं, या देशामध्ये कोणत्या विचाराचं सरकार आणायचं, या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या विचाराचा खासदार आणायचा हे आता लोकांनी ठरवलेलं आहे. याचं कारण असं आहे, दोन हजार चौदा साली या देशामध्ये परिवर्तन झालं. काँग्रेस आणि पुरोगामी विचाराच्या सत्तेला बाजूला ठेवत या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नावाखाली दोन हजार चौदा साली या देशाच्या लोकांनी परिवर्तन केलं. हर हर मोदी घर घर मोदी म्हणून या देशामध्ये लोकांनी परिवर्तनाची लाट आणली. आपण सुद्धा त्या परिवर्तन लाटेचे एक छोटेसे सहभागी म्हणून, एक छोटेसे साक्षीदार म्हणून आपण सुद्धा त्या काळात त्यांच्याबरोबर राहिलो. एक अपेक्षा होती की या देशामध्ये मोदी नावाचा एक माणूस सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश आणेल. वर्षानुवर्ष जी लोक खितपत पडलेली आहेत त्या लोकांना वर आणण्यासाठी काही नव्या योजना निर्माण करील, अशा प्रकारचा एक भाबडा आशावाद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होता. परंतु दोन हजार चौदा त्या दोन हजार चोवीस साली सलग दहा वर्ष सत्तेच्या मुख्य पदावर बसून सुद्धा आज ज्या प्रश्नांसाठी, ज्या अपेक्षेसाठी आपण मोदींना निवडून दिलं त्या अपेक्षा पूर्तीचा आलेख हा वाचण्याची गरज आहे मित्रांनो.
सभा समारंभ, मान्यवरांची मनोगत ही यासाठी असतात, कधीतरी आत्मचिंतन केलं पाहिजे, कधीतरी मागे वळून पाहिलं पाहिजे. इतिहासात आणि भूगोलामध्ये त्याला सिंहावलोकन म्हणतात. या देशामधल्या या सगळ्या राजकारणाचे सिंहावलोकन करण्याची गरज आहे. कुणासाठी आपण सत्ता परिवर्तन केलं होतं, कुणासाठी या देशामध्ये आपण परिवर्तन केलं होतं, ते झालं का? तर ते झालं नाही. दोन हजार चौदा साली ज्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे जे बाजारभाव होते ते दोन हजार चोवीस ला निम्म्यापेक्षा खाली आले. दोन हजार चौदा ला आमचा शेतकरी दोनशे रुपयाची युरियाची गोणी गोणी घेऊन आमच्या शेतातल्या शेतीमालाला टाकत होता, त्या युरियाच्या गोणीची किंमत डबल झाली. आमचा दोन हजार चौदा दोन शेतकरी मनमोहन सिंगाच्या काळामध्ये चाळीस रुपयाचं पेट्रोल गाडीमध्ये टाकत होता, ते शंभरच्या पार गेलं. जो आमचा शेतकरी ट्रॅक्टरमध्ये अडतीस रुपयाचा डिझेल टाकत होता ते नव्वद रुपयावर गेलं. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण आणण्यासाठी आम्ही परिवर्तन केलं होतं. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अंधकार निर्माण करण्याचं काम मोदीने केलेलं आहे. कशासाठी झालंय? आंतरराष्ट्रीय पातळीवर आजही क्रूड ऑइलचे बॅरलचे रेट हे चाळीस रुपये पंचावन्न रुपयापर्यंत आहेत. या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जेवढी लूट केली तेवढी लूट, मी या शब्दात लूट म्हणेल, तेवढी लूट या देशातल्या कोणत्याही सरकारने केली नाही. एका वक्त्याचं मला तर नाव सांगता येणार नाही, खूप अभ्यासपूर्ण भाषण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आदिनाथजी चव्हाण, त्याच्या प्रत्येक मुद्द्यावर काउंटर करण्याची गरज आहे. खूप अभ्यासपूर्ण भाषण आहे त्या वक्त्याचं. या देशामध्ये धार्मिकतेच्या नावावर, जातीवादाच्या नावावर सातत्यानं अशांतता माजवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते केंद्राच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसच्या नावाखाली या महाराष्ट्रातल्या सरकारने केलं. केवळ जाती जातीमध्ये, केवळ धर्माच्या नावाखाली आपल्यामध्ये कायम अशांतता निर्माण करणं हा या सरकारचा अजेंडा राहिलेला आहे. अरे कुठे गेले तरुणांचे दोन कोटी रोजगार? कुठे गेले शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हमी भावाच्या योजना? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो म्हटले होते ना, मग झालं का शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट? वस्तुस्थिती वेगळी आहे. ज्या वेळेस आपण सर्वजण मनमोहन सिंगांच्या त्या राजवटीला नावं ठेवत होतो, त्या मनमोहन सिंगांचं कौतुक करण्याची गरज आहे. संपूर्ण जगामध्ये अमेरिकेमध्ये सुद्धा आर्थिक आणीबाणी आली, अमेरिकेत सुद्धा राजवट उठून पडली, हजारो लोक बेरोज बेरोजगार झाले. त्या अडचणीच्या काळात मनमोहन सिंगाने दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या देशाची आर्थिक घडी बसवण्याचं काम केले. हे मी म्हणत नाही, रघु राजांचं नाव तुम्ही घेतलं चव्हाण साहेब, अगदी वस्तुस्थिती आहे. जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेच्या पंतप्रधान पदावर बसले त्याच रघुराम राजांनी राजीनामा दिला. देशाचा पहिला गव्हर्नर आहे की ज्याने सांगितलं मला तुमच्या राजवटीमध्ये आम्ही दादा त्या पदावर बसण्यामध्ये इंटरेस्ट नाही, तुम्ही रिझर्व्ह बँक खाली करायला गेले. रिझर्व्ह बँकेचा एनपीए जो दुष्काळामध्ये संकट काळामध्ये वापरायचा असतो तो एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटीचा एनपीए याने तो ओरबाडून काढला आणि समृद्धीच्या नावाखाली वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या नावाखाली या बड्या उद्योगपतींना अदानी अंबानीला वाटून दिला. आज देशाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, देशाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी करण्यासाठी जो पैसा लागतो तो सगळा पैसा यांनी काढून घेतलेला आहे. उद्या जर भारतीय जनता पार्टी सरकार या देशात जर आला नाही तर ही सगळी सत्ता चालवण्यासाठी जो पैसा उपलब्ध करावा लागतो त्यासाठी प्रचंड यातना भविष्य काळामध्ये आपल्याला भोगावं लागणार आहे. मी फार लांबचा बोलतोय, मला माहित आहे, मी फार लांबचा बोलतोय, मला या मतदारसंघाविषयी बोलावं लागणार आहे. दहा वर्ष जो लोकप्रतिनिधी दिला, आम्ही त्याचे प्रचारक होतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडेंचे आम्ही प्रचार होतो, हे सांगताना आम्हाला आता कमीपणा वाटणार नाही. परंतु एक गोष्ट नम्रपणे सांगितली पाहिजे की ज्या माणसाला उद्धव साहेबांनी सातत्यानं कोणत्याही प्रकारचा या मतदारसंघाशी संबंध असताना सुद्धा दहा वर्ष उमेदवारी दिली, काय कमी केलं? पहिल्यांदा सतरा दिवसात खासदार झाला, काळा काय गोरा कोणी पाहिला नव्हता, कोणत्या भागातून हे सुद्धा पाहिलं नव्हतं, पण सतरा दिवसात त्यावेळेस पहिल्यांदा खासदार झाले. काय केलं या महाशयाने या मतदारसंघासाठी काय केलं याचा हिशोब शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या सामान्य लोकांनी विचारण्याची गरज आहे. भाऊसाहेब वाकचौरे दोन हजार नऊ ला पहिल्यांदा खासदार झाले. या देशामध्ये खासदार काय असतो, खासदाराची कामं काय असतात, खासदार कशा प्रकारची कामं करू शकतो हे भाऊसाहेब वाकचौरे यांनी देशामधल्या पाचशे अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये ज्याचं ऑडिट होतं त्याच्यामध्ये सर्वोच्च स्थान त्यांचं आहे. उचकून बघा, संसदेच्या खासदारांचं जे ऑडिट आहे, संसदीय खासदारांचं जे रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये, दिल्लीच्या लोकसभेमध्ये, दिल्लीच्या अधिवेशनामध्ये सर्वाधिक प्रश्न मतदारसंघाचे आणि मतदारसंघ सोडून सुद्धा असे अनंत प्रश्न त्यांनी लोकसभेत मांडले आणि मग त्यांचा देशात पहिला नंबर आला. मला पुन्हा एकदा सांगायचं, जे अनेक वक्ते गेल्या तीन चार दिवसापासून भाषण करतात परंतु काही मुद्द्याला त्यांचा स्पर्श होत नाही. भाऊसाहेब वाकचौरे यांनी या तालुक्यामध्ये, मी नम्रपणे सांगतो, या तालुक्यामध्ये तीर्थक्षेत्राच्या विकासाच्या नावाखाली तीर्थक्षेत्र विकास ही योजना इथं जन्म जाते हे भाऊसाहेब वाकचौरे आहेत. तोपर्यंत मंदिरांचा आपल्या जी श्रद्धास्थान आहे त्यांचा कधीही तीर्थक्षेत्रामध्ये समावेश झाला नाही. दोन हजार नऊ ला जेव्हा भाऊसाहेब वाकचौरे खासदार झाले तेव्हा त्यांनी वेगवेगळ्या समाजाची, वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या पंथाची जी श्रद्धास्थानं आहेत त्यांना तीर्थक्षेत्रामध्ये घ्या, तीर्थक्षेत्राची वेगवेगळ्या प्रकारची योजना बनवा आणि ती तीर्थक्षेत्राची श्रद्धास्थानं विकासाच्या अजिंक्यावर आणा, अशा प्रकारची योजना ही बनवणारा, ही सुचवणारा माणूस ही भाऊसाहेब वाकचौरे आहे. याचं कारण असं आहे, बीडीओ पासून तर डेप्युटी कलेक्टर पर्यंत आणि बीडीओ पासून तर शिर्डी संस्थांच्या कार्यकारी अध्यक्षपदापर्यंत अशा जमीन लेवल पासून तो माणूस त्या ठिकाणी प्रशासनामध्ये गेलेला आहे. एक अभ्यासू माणूस आहे, ज्याला प्रशासन समजतं, ज्याला कार्यभार समजतो, ज्याला प्रशासन समजतं, ज्याला कार्यकर्ते समजतात, मतदारसंघाचे प्रश्न समजतात, अशा प्रकारचा एक कर्तबगार माणूस या मतदारसंघाला आपल्याला खासदार म्हणून लाभलेला आहे. दुसरा मुद्दा, या सभामंडप सभामंडपाच्या माध्यमातून नेवाशापासून तर बारीपर्यंत, कळसुबाईच्या पायथ्यापर्यंत असं एक गाव नाही, त्याला आम्ही संपूर्ण पाच वर्ष मच्छिंद्र शेठ आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर होतो. असं एक गाव नाही की ज्या गावात त्यांनी खासदार निधी वाटला नाही. भाऊसाहेब वाकचौरे खासदार होण्याच्या अगोदर आपला मतदारसंघ हा सातत्याने नाशिक लोकसभा मतदारसंघाला जोडलेला असायचा. सातत्याने नाशिक लोकसभा मतदारसंघाला आपली पुनर्रचना जेव्हा झाली, निवडणुका डिलिमिटेशन कमिटीची स्थापना झाली आणि आपल्याला नव्याने जेव्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आला त्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरेंच्या रूपानं या सगळ्या जिल्ह्यातील या सगळ्या जिल्ह्यातील प्रस्थापित लोकांना खासदार काय असतो, खासदारची कामं काय असतात हे भाऊसाहेब वाकचौरेंनी दाखवून दिलं आणि सर्व प्रस्थापित नेत्यांच्या डोळ्यात अंजन घातलं. एक सामान्य माणूस, एक सामान्य कुटुंबातला माणूस खासदारकीची टर्म कशा प्रकारे निभावतो हे सगळ्या प्रस्थापितांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं. काय केलं भाऊसाहेब वाकचौरेंनी हे सुद्धा अनेक लोकांना माहित नाही. लोक निव्वळ म्हणतात की सभामंडप बांधले. भाऊसाहेब वाकचौरे या मतदारसंघाच्या रस्त्यांचा विकास केला. कोल्हार गोटी राष्ट्रीय महामार्ग जो आता आहे एन एच चव्वेचाळीस, रामा पन्नास, राष्ट्रीय महामार्ग पन्नास, एन एच चव्वेचाळीस राष्ट्रीय महामार्ग पन्नास मध्ये वर्गीकरण करण्याचं पहिलं पत्र हे भाऊसाहेब वाकचौरेंनी दिलं. हे आहे, हे जे विद्यमान लोक आहेत, विद्यमान खासदार जे आहेत, यांना कशाबरोबर काय खायचं हे सुद्धा समजत नाही. अशा अनेक प्रकारच्या योजना, पट्टा किल्ला असेल, पट्टा किल्ल्याला सुद्धा पर्यटन क्षेत्रामध्ये टाकण्याचं पहिलं पत्र हे भाऊसाहेब वाकचौरेंनी दिलं. आणि मग या सगळ्या माध्यमातून भंडारदराच्या आजूबाजूला सगळा परिसर आहे त्याला रिंग रोड मध्ये कन्व्हर्ट करून त्याच्यामध्ये पर्यटन कसं वाढेल यासाठी प्रयत्न करणारे भाऊसाहेब वाकचौरे आहेत. निळवंडे धरणाच्या सगळ्या लाभ क्षेत्रातील लोकांना, निळवंडे धरणाच्या सगळ्या कॅचमेंट एरियामधल्या लोकांना पाणी मिळावं म्हणून निळवंडे धरणाला अतिरिक्त निधी मंजूर देण्याचं पहिलं पत्र हे भाऊसाहेब वाकचौरेंचं आहे. अशा अनेक प्रकारच्या म्हणजे शेकडो पत्र देशाच्या पार्लमेंटात, देशाच्या मंत्रालयामध्ये वाकचौरे साहेबांच्या रूपांच्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळाले. दुर्दैवाने नंतर काही त्या गोष्टी झाल्या तर ते दहा वर्ष जर खासदार राहिले असते तर या मतदारसंघाचं सोनं झालं असतं. त्यांचा सर्व जाती धर्मावर प्रचंड विश्वास आहे. जातीवादाला त्यांच्याकडे थारा नाही. जो हाक मारेल त्याच्या मदतीला, जो थांबा म्हणेल त्याच्या बरोबर, जो आहे त्याला बरोबर घेऊन अशा प्रकारची भूमिका त्या माणसाची राहिलेली आहे. आणि म्हणून तेराशे साठ गावांमध्ये या पाच वर्षाच्या काळामध्ये तेराशे वेळा जाणारा माणूस, लोकांना अपेक्षित काय असतं? लोकांना अपेक्षित असतं हा माणूस समाजाचा माणूस आहे, माझ्या बरोबरचा माणूस आहे, आपला माणूस आपल्यासाठी आहे, तो माझ्या सुखदुःखात आला पाहिजे, माझ्या व्यक्तिगत जीवनात माझ्या कार्यक्रमासाठी आला पाहिजे, त्यांनी भागाचे प्रश्न निर्माण निर्माण झालेले प्रश्न सोडवले पाहिजे. अशा प्रकारची भूमिका ही समाजाची नेत्यांच्या बाबतीत असते. आणि भाऊसाहेब वाकचौरे त्या सगळ्या यादीमध्ये शंभर टक्के त्याच्यामध्ये बसतात. म्हणून आज भाऊसाहेब वाकचौरे साहित्य सम्राट नाहीयेत, भाऊसाहेब वाकचौरे शिक्षण सम्राट नाहीयेत, भाऊसाहेब वाकचौरेचे वडील मोठे राजकीय घराण्यात होते असा इतिहास नाहीये त्यांचा. एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातला माणूस प्रशासनाच्या स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर त्या ठिकाणी बीडीओ पासून कलेक्टर पर्यंत अशा प्रकारे त्यांची राजकीय धाटणी राहिलेली आहे. आणि अशा माणसाच्या बरोबर उद्याच्या कालखंडामध्ये पुढची जी पाच वर्ष या शिर्डी लोकसभा मतदारसंघाला आपल्याला न्यायची आहेत. काळ बदलत चाललाय, काळ बदलत चाललाय, आपल्याला सुद्धा बदलावं लागेल. आपल्याला सांगावं लागेल की ज्याला काही समजत नाही, ज्यांना मतदारसंघाचे प्रश्न समजत नाही, akole तालुक्याच्या akole तालुका किती मोठा आहे, विस्तीर्ण तालुका आहे, या तालुक्याचे प्रश्न समजून घ्यायला एवढा आवाका लागतो, तो आवाका वाकचौरे साहेबांमध्ये आहे. म्हणून तांबोळ गावातील आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना मी नम्रपणे सांगतो, कुणीतरी पाटपाण्याच्या प्रश्नाचा या ठिकाणी उल्लेख केला. मच्छिंद्र शेट्टीला आम्ही उच्चस्तरीय कॅनलच्या संदर्भामध्ये सातत्याने आग्रह तुमच्या गावासाठी. आता सुद्धा यावर्षी दरवर्षी उच्चस्तरीय कॅनलला मी आम्ही सगळी लोक वरच्या गावांमध्ये आग्रह करतो, पहिल्या तांबोळला पाणी द्या, कारण वरती एकदा प्रेशर कमी झाला तर खाली पाणी निघत नाही. आणि मग ती सुद्धा गोष्ट आपल्याला भविष्यकाळात करू आपण, त्या संदर्भात सुद्धा आपली भूमिका राहील. राहिला प्रश्न तुमचा इथून वरच्या धरणामध्ये जो पाणी टाकण्याचा प्रश्न आहे तर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर मंजूर करून त्यासाठी काही विशेष बाब म्हणून काही योजना करता येईल का? तत्कालीन अधिकारी मुग्दूम साहेब यांच्याशी डॉक्टर अजित नवले वगैरे आपण सर्वजण खूप त्यासाठी आग्रही आहोत आणि म्हणून ते सुद्धा करण्यासाठी आपला सातत्याने प्रयत्न राहील. या सगळ्या गोष्टींमध्ये तांबोळ गावाकडून आमच्या वेगळ्या अपेक्षा आहेत. मला नेहमी मी बोलत असतो माझ्या सगळ्या मित्रांशी, तांबोळ असं गाव आहे आम्ही दादा, म्हणजे akole तालुक्यामध्ये सगळ्यात दुर्दैवी गाव, आढळ्याच्या खोऱ्यात सुद्धा त्यांना समावेश मिळाला नाही आणि निळवंडेच्या आणि भंडाऱ्याच्या कमांडमध्ये असताना सुद्धा हे गाव शंभर टक्के भागात येऊ शकलो नाही. याचं दुःख आहे आपल्या सगळ्या कार्यकर्ते म्हणून, राहील भविष्यात सुद्धा राहील. कारण जे समाधान निळवंडे आणि धरणाच्या भंडारा धरणाच्या कॅचमेंटमध्ये असलेल्या गावांमध्ये पाहिजे होतं त्यामध्ये तांबोळ अजूनही वंचित आहे. वीस पंचवीस टक्के भागच आज लोकांनी स्वतःच्या हिमतीवर प्रोजेक्टच्या पाईपलाईन आणल्यात, फार अडचणीतून आणल्यात, खूप लांबून आणल्यात, परंतु जे तालुका म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी भविष्यात राहणार आहे हे तांबोळ गाव जास्तीत जास्त कसं ओलिताखाली येईल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील. आणि म्हणून या लोकसभेच्या निमित्तानं फार स्थानिक नाही येता आपल्याला व्यापक राजकारणाच्या दृष्टिकोनातून या देशामध्ये परिवर्तनासाठी, या तालुक्यामध्ये परिवर्तनासाठी भाऊसाहेब वाकचौरे आपले सुपुत्र आहेत, आपल्या मातीतला माणूस आहे, आपला आहे, आपल्या पंक्तीतला माणूस आहे, आपल्या मातीतला माणूस आहे, या मातीचा सुगंध त्याच्या अंगामधून येतो, अशा प्रकारचा माणूस या मातीतला माणूस आहे. तो पुन्हा एकदा देशाच्या पार्लमेंटमध्ये पाठवणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी राहणार आहे. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना आवाहन करतो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.